नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, या वर्षीचा फेब्रुवारी महिन्यातील आज शेवटचा दिवस आहे, एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा हे यूट्यूब चॅनल पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? जागतिक एन जी ओ दिवस, world N G O day केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? तर चुकून या ठिकाणी माझ्याकडून काय झालेलं आहे, ऑप्शनमध्ये योग्य उत्तर टाईप करायचं राहून गेलं आहे. तरी बऱ्याच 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 विद्यार्थी मित्रांनी अक्षरशः योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे सत्तावीस फेब्रुवारी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी जागतिक एन जी ओ दिवसाबद्दल बोलण्यात आलं. मग जर तुम्हाला असं विचारलं दोन हजार चोवीसची थीम काय आहे तर लिहून घ्या, building a sustainable future, the role of N G O in achieving the sustainable development goals. मराठीमध्ये म्हणता येईल शाश्वत भविष्याची उभारणी, शाश्वत विकास उद्दिष्टे साध्य करण्यामध्ये स्वयंसेवी संस्थांची भूमिका. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो, अंतराळामध्ये गगनयान मोहिमेसाठी भारताने किती भारतीय अंतराळवीरांची घोषणा केलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. टोटल या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो चार भारतीय अंतराळवीरांची घोषणा केलेली आहे. मग तुम्हाला नक्कीच परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला जाणार की हे चार अंतराळवीर कोण आहेत किंवा त्यांची नावे काय आहेत. लिहून घ्या. पहिले आहेत या ठिकाणी कॅप्टन प्रशांत नायर, दुसरे आहेत कॅप्टन अजित कृष्णन, तिसरे आहेत कॅप्टन अंगद प्रताप आणि चौथे आहेत कॅप्टन शुभांशु शुक्ला. या चार जणांची या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो निवड करण्यात आलेली आहे. कशासाठी? तर गगनयान मोहिमेसाठी. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिल्याचं या ठिकाणी योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक डी, चार अंतराळवीर. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा विचारला जाऊ शकतो, स्टार मार्क करून ठेवा. जगातील पहिले वैदिक घड्याळ कोणत्या भारतीय राज्यामध्ये स्थापित करण्यात आलेलं आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मध्य प्रदेश, एम पी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि जर तुम्हाला पर्टिक्युलरली कोणत्या शहरामध्ये असं विचारलं तर उज्जैन या शहराच्या अंतर्गत मध्य प्रदेश राज्यामध्ये जगातील पहिले वैदिक घड्याळ बसवण्यात आलेलं आहे, स्थापित करण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक सी मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? प्रथम घटनेबद्दल प्रश्न आहे. तर लगेच आपण काय करूया, वेगवेगळ्या भारतामध्ये ज्या काय प्रथम प्रथम घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की जगातील पहिले वैदिक घड्याळ उज्जैन मध्य प्रदेशमध्ये, सोन्याची समान किंमत लागू करणारे पहिले राज्य केरळ, स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन करणारे पहिले राज्य आपलं राज्य maharashtra राज्य, दिव्यांग कलाकारांसाठी पहिला दिव्य कला मेळा दिल्लीमध्ये भरवण्यात आला, भारतातील पहिला पूर्ण ग्रंथालय मतदारसंघ धर्मधाम केरळ, रेशीम उत्पादकांसाठी रेशम कीट विमा योजना लॉन्च करणारे पहिले राज्य Uttarakhand. H three N two influenza विषाणूमुळे भारतातील पहिला मृत्यू कर्नाटक या ठिकाणी. वन नेशन वन चलन पुढाकार घेणारे पहिले राज्य गुजरात. पार्किंग सुविधामध्ये डिजिटल चलन स्वीकारणारी पहिली मेट्रो कोची मेट्रो. एक पंचायत एक क्रीडांगण प्रकल्प या ठिकाणी सादर करणारे किंवा लॉन्च करणारे राज्य कोणतं आहे? पहिलं केरळ राज्य. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. नुकतीच जागतिक बँकेच्या ग्लोबल एन्व्हायरमेंट फॅसिलिटीच्या संचालक बनलेल्या विकसनशील देशातील पहिली महिला कोण या ठिकाणी बनलेले आहेत? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, गीता बत्रा असं त्यांचं नाव आहे या ठिकाणी. प्रश्न महत्वाचा आहे, स्टार मार्क करून ठेवा. जागतिक बँकेच्या ग्लोबल एन्व्हायरमेंट फॅसिलिटीच्या संचालकपदी यांची या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे. गीता बत्रा असं त्यांचं नाव आहे. लगेच काय करूया मग आपण नवनवीन नियुक्त्यांवरती लगेच चर्चा करूया. जसं की डब्ल्यू एच ओने दक्षिण पूर्व आशियासाठी प्रादेशिक संचालक म्हणून सायमा वाजिद यांची नियुक्ती केली. आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनले जय शहा. भारत सरकारचे मुख्य जलतज्ञ लोचन सिंग पठानिया. भारतीय लष्कर उपप्रमुख लेफ्टनंट जनरल उपेंद्र द्विवेदी. भारताचे नवीन आरोग्य सचिव अपूर्वचंद्र. आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे नवीन अध्यक्ष नवाफ सलाम. भारतीय चार्टर्ड अकाउंटचे अध्यक्ष रणजित कुमार अग्रवाल. I R C T सीचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक संजय कुमार जैन आणि कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयामध्ये संचालक म्हणून तातुंग पाडी यांची नियुक्ती झालेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. खेलो इंडिया हिवाळी गेम्स दोन हजार चोवीस मध्ये एकूण एकवीस पदकांसह कोण अव्वल या ठिकाणी ठरलेला आहे? तर चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आर्मीचा जो काही संघ होता, आर्मीची जी काही टीम होती ती या ठिकाणी अव्वल स्थानी आलेली आहे. एक नंबरला आहे आर्मी, दोन नंबरला आहे कर्नाटक, तीन नंबरला आहे आपलं राज्य आणि चार नंबरला आहे हिमाचल प्रदेश. तुम्हाला फिरून प्रश्न विचारला जाऊ शकतो की या ठिकाणी प्रत्येक राज्याने किती पदके जिंकले आहेत. तर सुरुवातीला या ठिकाणी अव्वल कोण आला आहे तर आर्मी. आर्मी टीमने टोटल एकवीस पदके जिंकले, त्याच्यापैकी दहा सुवर्ण पदके आहेत, पाच रौप्य पदक आहेत आणि सहा कांस्य पदक आहेत. दोन नंबरला आहे कर्नाटक, टोटल अकरा पदके. तीन नंबरला आहे maharashtra, टोटल बावीस पदके. बावीस पदकांमध्ये maharashtra ने सात सुवर्ण पदक जिंकले, आठ रौप्य पदक जिंकले आणि सात कांस्य पदक जिंकले. चार नंबरला आहे हिमाचल प्रदेश, टोटल सतरा पदके आणि पाच नंबरला आहे उत्तराखंड, टोटल सात पदके. गोष्टी क्लिअर झाल्या. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयामध्ये संचालक म्हणून नियुक्ती कोणाची करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी, तातुंग पाडी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? तातुंग पाडी असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयामध्ये संचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. लगेच आपण काय करूया मग नवनवीन नियुक्त्यांवरती लगेच याही ठिकाणी चर्चा करूया. मागच्या प्रश्नामध्ये जे काही नवीन नियुक्त्या घेतल्या होत्या ते वेगळी स्लाइड आहे आणि ही वेगळी स्लाइड आहे. लिहून घ्या. सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष बनले doctor Arvind Panagariya. European investment बँकेच्या पहिल्या महिला अध्यक्ष बनले आहेत नादिया कॅल्विनो.
maharashtra च्या पहिल्या महिला पोलीस महासंचालकपदी नियुक्ती झाली आहे रश्मी शुक्ला यांची. आशियाई विकास बँकेचे कार्यकारी संचालक बनले आहेत विकासशील. राष्ट्रीय मालमत्ता पुनर्रचना कंपनीचे एम डी आणि सीईओ बनलेत पी संतोष. भारतीय ऑलिम्पिक संघटनेमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी बनलेत रघुराम अय्यर. maharashtra चे मुख्य सचिव बनलेत नितीन करीर. रेल्वे बोर्डाचे सचिव बनलेत अरुणा नायर आणि कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयामध्ये डिरेक्टर संचालकपदी नियुक्ती झाली आहे तातुंग पाडी यांची. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, सिक्कीम राज्यातील पहिल्या रेल्वे स्थानकाची पायाभरणी कोणी केलेली आहे? गोष्ट या ठिकाणी महत्त्वाची आहे. जर तुम्हाला असं विचारलं अलीकडेच कोणत्या राज्यामध्ये पहिल्या रेल्वे स्थानकाची पायाभरणी करण्यात आली, तर तेव्हा उत-, योग्य उत्तर काय असणार आहे? तर सिक्कीम. तर सिक्कीम राज्यातील पहिल्या रेल्वे स्थानकाची जे काही पायाभरणी आहे ते पर्याय क्रमांक सी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आलेली आहे. लगेच आपण या ठिकाणी सिक्कीमबद्दल चर्चा करूया. सिक्कीम राज्याची स्थापना सोळा मे एकोणीसशे पंच्याहत्तरला झाली. मुख्यमंत्री आहेत प्रेमसिंग तमांग, राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य, राजधानी आहे गंगटोक. एकच महत्त्वाचं राष्ट्रीय उद्यान आहे खांग चेंड झोंगा आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रंगीत नावाचं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, नीती आयोगाच्या ग्राहक खर्च सर्वेक्षणानुसार देशातील ग्रामीण भागामध्ये सरासरी दरडोई मासिक खर्च किती आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तीन हजार सातशे त्र्याहत्तर रुपये या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे तर, अ, सरासरी दरडोई मासिक खर्च, मंथली एक्सपेंडिचर एवढं सांगितलं नीती आयोगाच्या ग्राहक खर्च सर्वेक्षणानुसार. कुठे? तर देशातील ग्रामीण भागामध्ये. कोण दिला हा अहवाल? नीती आयोग. तर नीती आयोगाबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. फुल फॉर्म आहे National Institution for Transforming India. स्थापना झाली एक जानेवारी दोन हजार पंधराला. अध्यक्ष आहेत पंतप्रधान, उपाध्यक्ष आहेत सुमन के बेरी आणि सीईओ आहेत बी व्ही आर सुब्रमण्यम. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. नुकतेच कोणते राज्य राज्यातील मंदिरांवरती कर लादणारे पहिले राज्य या ठिकाणी ठरले आहे? तर पर्याय क्रमांक ए कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कर्नाटक राज्य त्या राज्याच्या अंतर्गत असलेले जे काही मंदिर आहेत त्याच्यावरती टॅक्स लावणारे पहिलं राज्य या ठिकाणी ठरलेलं आहे. एक पॉईंट लिहून घ्या, एक कोटींपेक्षा जास्त महसूल असलेल्या मंदिराकडून दहा टक्के आणि दहा लाख ते एक कोटींच्या बाबतीमध्ये या ठिकाणी पाच टक्के कर वसूल करण्याच्या राज्याला अधिकार देणारा या ठिकाणी जो काही कायदा आहे तो या ठिकाणी पारित करण्यात आलेला आहे, पार करण्यात पास करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक ए कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कर्नाटकबद्दल सांगायचं म्हटलं तर स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत आणि राजधानी आहे बेंगलुरू. चार महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बांदीपूर, कुद्रेमुख, अंशी आणि बॅनरघट्टा आणि पाच महत्त्वाचे धरण आहेत तुंगभद्रा, कदरा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, भारतातील सर्वात लांब केबल स्टेड ब्रिज कोणता आहे ज्याचे फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नु-, अ, उद्घाटन केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक डी सुदर्शन सेतू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तुम्हाला असं पण विचारलं जाऊ शकेल विद्यार्थी मित्रांनो, सुदर्शन सेतू हा कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर सुदर्शन सेतू हा जो काही सेतू आहे तो गुजरात राज्यामध्ये स्थित आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. देशातील सर्वात लांब असलेला पूल सुदर्शन सेतू त्यांनी राष्ट्राला समर्पित केलेला आहे, ज्याची लांबी सुमारे दोन पूर्णांक बत्तीस किलोमीटर लांब एवढी काय आहे त्याची लांबी आहे. ठीक आहे, अशा प्रकारे पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, कोणत्या राज्य सरकारने सवेरा नावाचा कार्यक्रम प्रोग्राम सुरू केलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी हरियाणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हरियाणा राज्याच्या अंतर्गत स्तनाचा कर्करोग लवकर शोधणे आणि प्रतिबंध करणे या उद्दिष्टाने किंवा या उद्देशाने सवेरा नावाचा कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे. या ठिकाणी लगेच आपण काय करूया, मग वेगवेगळ्या राज्याच्या अंतर्गत ज्या काही योजना अलीकडील काळामध्ये लॉन्च करण्यात आल्या त्या राज्याची नावे, त्या योजनाची नावे आणि त्या योजनेचा उद्देश या याच्यावरती आपण चर्चा करूया. जसं की सवेरा कार्यक्रम हरियाणामध्ये कशासाठी? स्तनाचा कर्करोग लवकर शोधणे आणि प्रतिबंध करणे या उद्देशाने. वनमित्रा योजना हरियाणामध्ये जंगलाबाहेरील भागामध्ये वृक्ष लागवड उपक्रम या ठिकाणी राबवणे. स्वयं योजना ओडिसामध्ये राज्यातील तरुणांना एक लाख रुपयापर्यंत बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून देणे. त्यानंतर मुख्यमंत्री वायोश्री योजना maharashtra मध्ये शारीरिक किंवा मानसिक अपंगत्व असलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी मदत करणे. महतरी वंदना योजना छत्तीसगडमध्ये विवाहित महिलांसाठी एक हजार रुपये आर्थिक सहाय्य प्रदान करणे. आणि अजून एक योजना आहे युवा निधी योजना कर्नाटकमध्ये बेरोजगार तरुणांना मदत करणे या उद्देशाने ही योजना लॉन्च करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, भारतातील पहिले गतिशक्ती संशोधन चेअर कोणत्या I I am मध्ये स्थापन केले जाणार आहे? तर पर्याय क्रमांक बी I am Shillong हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन चार पॉईंट लिहून घ्या. बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्रालयाने I I am Shillong सोबत सहकार्य केलेले आहे. भारतातील पहिले गतिशक्ती संशोधन चेअर स्थापन करण्यासाठी हे करार करण्यात आलेला आहे. याच्या मागचं उद्दिष्ट काय असणार आहे? तर स्थानिक अर्थव्यवस्थेला बळकट करण्यासाठी पूर्वोत्तर क्षेत्राला व्यापक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय क्षेत्रांशी जोडण्यावरती लक्ष केंद्रित केलेल्या मल्टीमॉडल लॉजिस्टिक विकास धोरणावरती चर्चा करणे याच्यासाठी ही या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सर्वात जलद दहा हजार धावा करणारा कोणता क्रिकेटपटू ठरलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए बाबर आझम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सर्व गोष्टी समजल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न, ही जी काही मेहनत आम्ही सुरू केली आहे मराठी भाषेमध्ये, ही कशी वाटते नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, सॅफ अंडर सिक्स्टीन महिला चॅम्पियनशिप कोणत्या देशामध्ये आयोजित केली जाणार आहे? भारत, नेपाळ, बांगलादेश की श्रीलंका? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे. तर लगेच आपण काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्या सर्व दिवसांवरती एकदा आपण नजर टाकूया. जसं की एक फेब्रुवारीला असतो भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस तसेच राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?
तर विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या क्लासेसच्या लिंक आणि दररोजच्या क्लासेसच्या महत्त्वाच्या पी डी एफ तुम्हाला लगेच भेटून जाईल. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. ठीक आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, शेवटी एवढंच बोलेल की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक फक्त लाईक करा, तुमचे जे पण मित्रमैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला काही मला सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि या ठिकाणी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेवढेही अभ्यासाचे व्हिडिओ असतील त्या सर्व अभ्यासाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. ठीक आहे, आता भेटूया उद्या सकाळच्या सात वाजताच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.